नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. आज आपण चवळीच्या शेंगाची रस्सा भाजी पाहणार आहोत. ही भाजी करायला खूप सोपी, खायला खूप छान लागते. तुम्हाला जर का पोळीसोबत भाकरीसोबत चुरून भाजी खायला आवडत असेल तर माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते. रेसिपी जर का आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ही चवळीची खमंग रस्सा भाजी कशी बनवायची. सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगाच कट करून घ्यायच्या, त्यानंतर मसाल्याची तयारी करायची. साधारण पाव किलो शेंगा घेतलेल्या आहे. साधारण एक सेंटीमीटर लांबी इतक्या शेंगा आपण कट करून घेतल्या. चाकून किंवा तुम्ही विळीनं पण ह्या शेंगा चिरून घेऊ शकता. आता आपण मसाला भाजून घेऊ. इथे सगळ्यात अगोदर आपल्याला मोठा कांदा घेतला, त्याला चार काप लावून गॅसवरती भाजून घेतलेला आहे. तर कांदा भाजतो तोपर्यंत आपण खडे मसाले भाजून घेऊ. गॅसवरती कढई ठेवली, दोन चमचे तेल घालायचे, तीन लवंगा आणि तीन मिरे इथे मी घेतलेले आहे. ही भाजी आपण चार व्यक्तींकरता बनवत आहोत. इथे आपण रसाभाजी बनवणार आहोत, त्या प्रमाणानुसारच हा सगळा मसाला घेतलेला आहे. आता मध्यम आचेवरती एक मोठा चमचा धने आणि थोडंसं फूल घालून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवरतीच हे आपल्याला खमंग वास येईपर्यंत किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. हे धने फूल छान भाजले आहे, ताटामध्ये काढून घेऊया. हे सगळं साहित्य आपल्याला वेगवेगळं असं भाजायचं आहे, म्हणजे कोणतंच साहित्य कमी किंवा जास्त भाजलं जाणार नाही. चार मिरच्या घातलेल्या आहे, मीडियम तिखट असणाऱ्या. तुम्हाला जर झणझणीत अजून हवं असेल तर एखाद मिरची तुम्ही इथे वाढवू शकता. तेलावरती मिरच्या चांगल्या तळून घेतल्या. आता हे ताटामध्ये काढून घेऊया. तेल चांगलं गरम आहे, एवढ्याच तेलामध्ये आपण मसाला भाजणार आहोत. तर याच्यामध्ये आता एक छोटी वाटी शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे पण आपल्याला तेलावरती छान तळून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचे आहे. हलकासे याचे तोंड उघडू द्यायचे, रंग बदलू द्यायचा किंवा छान असे कुरकुरीत होऊ द्यायचे. मस्त शेंगदाणे भाजलेले आहे. आता हे ताटामध्ये काढून घेऊया. कढई चांगली गरम आहे, गॅसची फ्लेम लो करायची. दोन चमचे इथे खोबऱ्याचा किस घातला आहे, दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. थंडी असल्यामुळे इथे तिळाचा वापर केलेला आहे. खोबऱ्याच्या खिसाऐवजी तुम्ही ते खोबऱ्याचे तुकडे पण घालू शकता. लो फ्लेमवरतीच हे आपल्याला भाजून घ्यायचे, हलकासा रंग बदलू द्यायचा आहे. खोबऱ्याचा किस आणि तीळ छान भाजले की याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीरच्या काड्या घालायच्या आहे. कोथिंबीरच्या काड्याही हलक्या अशा गरम करून घ्यायच्या आहे. सगळं साहित्य व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. सोबत आपला का आता कांद्याचा जो बाहेरचा भाग आहे खूप जास्त काळा आहे, तो काढून टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्या अगोदर असा चमच्याने मी फोडून घेते, त्याच्या पाकळ्या तयार करून घेते. थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घेतला, ताटामध्ये काढून घेऊया. हा मसाला छान भाजून घेतला, दहा मिनिटाकरता थंड करून घ्यायचा आहे. मिक्सरचा छोटा जार घेतला, सगळा मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून किंवा जसं लागेल तसं पाणी घालून बारीक याची छान अशी प्युरी तयार करायची, जसं की व्हिडिओमध्ये दिसते सेम तशा पद्धतीची. आता आपल्याला चवळीची शेंगा परतून घ्यायच्या अगोदर गॅसवरती कढई ठेवली, एखाद चमचा तेल घालायचे, शेंगा घालून घ्यायच्या. अर्धवट अशा आपल्याला शेंगा परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली, मध्ये मध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं मीठ टाकून शेंगा ह्या परतून घ्यायच्या. म्हणजे मग तेला मिठातल्या शेंगा पण तुम्ही थोड्याफार काढून ठेवू शकता. आता ह्या परतून घेतलेल्या शेंगा प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला लगेच फोडणीची तयारी करायची. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे, एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये एक चमचा साठवणीतला कुठलाही काळा मसाला वापरू शकता किंवा गरम मसाला घातला तरी देखील चालणार आहे.
इथे मी चिकन मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी आपण प्युरी तयार करून घेतली ती याच्यामध्ये घालून घ्यायची. तेलावरती एका दोन मिनटं चांगली परतून घ्यायची. मिक्सरच्या भांड्याला जो काही मसाला शिल्लक राहिला आहे त्याच्यामध्ये पण थोडंसं गरम पाणी घालून याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि साधारण एक चार ते पाच मिनटाकरता झाकण ठेवून ही प्युरी आपल्याला चांगली शिजून घ्यायची, ग्रेव्ही चांगली शिजून घ्यायची किंवा जोपर्यंत ही ग्रेव्ही तेल सोडत नाही तोपर्यंत छान अशी झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती छान अशी चार ते पाच मिनटाकरता शिजून घ्यायची आहे. साधारण एक चार पाच मिनटाकरता तुम्ही इथे पाहू शकता ग्रेव्हीने छान असं तेल सोडलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला परतून घेतलेल्या शेंगा घालायच्या, पुन्हा ह्या तेलामध्ये किंवा ह्या मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर भाजीला खूप छान तेल सुटतं आणि चव पण छान येते. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे. भाजी तुम्हाला भाकरीसोबत चपातीसोबत खायची असेल तशा पद्धतीने याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर का भाजी बनवली तर खूप छान ही भाजी लागते भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत. आणि याच्यामध्ये आपण जे पाणी ॲड केलेलं आहे ते गरम घातलेलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला छान रंग येतो आणि मसाल्याचा फ्लेवर पण छान उतरतो भाजीमध्ये. आता यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटाकरता भाजी चांगली उकळून घेऊ. तोपर्यंत आपण या भाजीसोबत खाण्यासाठी छान अशी भाकरी तयार करून घेऊ. पीठ चांगलं मळून घेतलं, पातळ अशी भाकरी थापून घ्यायची. गॅसवरती तवा ठेवला, चांगला गरम करून घेतला, भाकरी टाकून घेतली. साधारण एक मिनिटानंतर थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने सगळ्या भाकरीला पाणी लावून घेतलं. पुन्हा भाकरी दोन मिनिटाकरता तशीच ठेवली. दोन मिनिटानंतर थोडंसं पाणी याचं सुकलेलं आहे, भाकरी पलटून घ्यायची. पुन्हा खालच्या साईडनं एक दोन तीन मिनिटाकरता भाजून घ्यायची. मस्त अशी भाकरी फुलायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. मला भाकरी छान कडक बनवायची, त्याकरता मी थोडं गॅसवरती पण याला भाजून घेणार आहे. तर सगळ्या साईडनं एकसारखी भाकरी भाजून घेते. गॅसवरती भाकरी भाजल्यामुळे थोडीशी कडक होते, हवं तर तुम्ही तव्यावरती पण भाजून घेऊ शकता. सगळ्या साईडनं अशी खालीवर करून छान अशी भाकरी भाजून घ्यायची. मस्त अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीच्या भाजीसोबत अशी भाकरी छान लागते.
आरो उठलाय.
रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
आणि याचा असा एक फोटो घे छान मस्त.